संग बिले जोहार,
जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी. मॅच खेळायला जास आम्ही नंगा येईन तुम्हाला.
मेथीला हमें नाना
<laughs> जोहार मित्रा हो, ज्या यूट्यूब कलाकार प्रीमियर लीग गेल्या वर्षी मनोर येथे पहिल्या वर्षी खेळवल्या गेल्या होत्या, हे असं सांगला का या वर्षी पण परत खेळवायचे आहे. तर त्यांनी तारीख डिक्लेअर केली एकवीस, बावीस ना तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. जर असा काय अडचण आली किंवा आता लीग फार चालू होता, जर ते ग्राउंडवर मनोरचा जे ग्राउंड आहे तिथं मॅच चालू हवी तर मग तारीख मागं पुढं होल, त्याची अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटून जाल. पालघरचं यूट्यूब कलाकार हा ज्यांचा एक वेगळा युनिक टॅलेंट आहे, त्या युनिक टॅलेंटला जरा आयाम देण्यासाठी यूट्यूब कलाकारांसाठी एक मोठी सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही लीड ॲक्टर, सिंगर, गीतकार, डान्सर, स्टोरी डायरेक्टर, ब्लॉगर किंवा चॅनल ओनर असाल किंवा अजून जे यूट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ करत सगळे वेगवेगळे प्रकारचे सगळे प्रकारचे व्हिडिओ करत होता त्यांच्यासाठी एक नवीन संधी आहे. तर यावर्षी नियम बदल केलं. ॲक्टर आहे ते लीड ॲक्टरसाठी असं आहे का त्यांनी कमीत कमी पाच गाणे यूट्यूबवर त्याची पाहिजेत, त्यातील एक गाणं पाचशे के म्हणजे पाच लाखचे वरतं व्ह्यू त्याचे पाहिजेत. साईड ॲक्टर आहे आणि डान्सर आहे त्यांच्यासाठी पाच गाणी सेम आहे आणि त्यातील एक गाणं पाचशे केचे वरतं व्ह्यू पाहिजेत, म्हणजे पाच लाखचे वरतं एक गाण्याला व्ह्यू पाहिजेत. सिंगरसाठी असं आहे काय कमीत कमी पाच गाणी त्यांनी गायलेली असावीत, त्यातील एक गाणं पाच लाखचे वरतं व्ह्यू त्याचे पण पाहिजेत. गीतकारसाठी दहा गाणी यूट्यूबवर प्रकाशित केलेली असावीत त्यांनी, म्हणजे दहा गाणी यूट्यूबवर पाहिजेत आपल्याला ती, त्यातील एक गाणं पाच लाखचे वरतं व्ह्यू त्याला पाहिजेत. स्टोरी रायटर आणि डायरेक्टर कमीत कमी दहा गाणे यूट्यूबवर पाहिजेत त्याचे गाणी, किंवा काय दुसरा जो चॅनल दुसरा कंटेंट चालवत होता त्यातील एक गाणं दहा लाख व्ह्यू पाहिजेत, म्हणजे एक मिलियनचे वरतं त्याचे व्ह्यू पाहिजेत. त्याच्यानंतर आहे ब्लॉगर, किमान दोन हजार सबस्क्रायबर ब्लॉगरसाठी ब्लॉगरसाठी दोन हजार सबस्क्रायबर आपले त्याच्या चॅनलचे पाहिजेत ना. चॅनल दहा महिन्यापूर्वीचा चॅनल त्याचा असावा, ते चॅनलवर पण कंटिन्यू सातत्य पाहिजे असं, म्हणजे एक व्हिडिओ आहे दोन वर्षाचा किंवा एक वर्षा अगोदरचा माझा चॅनल आहे सबस्क्रायबर हा, तर तसा नाही चालायचा, सतत कंटिन्यू त्याचे व्हिडिओ अपलोड पाहिजेत. चॅनलचा ओनर आहे त्याचा असं आहे का कमीत कमी जु एक वर्ष अगोदरचा जुना चॅनल असावा, किमान पाच हजार तरी सबस्क्रायबर त्याचे पाहिजेत. तारीख एकदा परत सांगा, बावीस तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. जर काही झाला तर तुम्हाला सांगला काय मागं पुढे तारीख होऊ शकते, ती अपडेट तुम्हाला भेटेल. फॉर्म भरायची तारीख वाढवली फेब्रुवारी होती तथा अकरा बारा फेब्रुवारीपर्यंत दोन दिवस त्यांनी वाढवली. संपर्कासाठी विशाल काटेला यांचा मी नंबर साईटला तुम्हाला देतोच आहे. तुमच्या कलांना एक मोठं व्यासपीठ, कलाकारांना एक चांगलं त्यांचं टॅलेंट दाखवायचा एक संधी मिळत आहे, तर आपले फॉर्म भरू ना मग सगळ्यांनी खेळू सगळ्यांना. ठीक आहे, जोहार संग बिले जोहार,
जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी. मॅच खेळायला जास आम्ही नंगा येईन तुम्हाला.
मेथीला हमें नाना.
<laughs>